जग_बदलणारा_बापमाणूस हे जे पुस्तक आहे, खरोखरच म्हणजे आपण जर पाहिलं तर समाजामध्ये वागत असताना, चालत असताना, बोलत असताना की काही प्रसंग आपल्याला आठवतात की काहीतरी माणसानं असं कर्तृत्व करावं की त्याविषयी आपण आपल्यावरती लिहिलं पाहिजे. काहीतरी माणसानं असं कर्तृत्व करावं की काही त्याविषयी आपल्याविषयी लिहिलं पाहिजे किंवा असं काहीतरी लिहावं की ते लोकांनी वाचलं पाहिजे. खरोखरच अशा पद्धतीचं हे पुस्तक आहे. याच्या पाठीमागं मी स्वतः ते पुस्तक प्रकाशनाच्या वेळेस गेलो होतो. ते पुस्तकाची प्रत एक मला मिळाली, मी स्वतः वाचली. खरोखर म्हणजे हे पुस्तक वाचनीय आहे. वाचनीय नाही तर ज्या पद्धतीनं श्यामची आई आपण घराघरामध्ये पारायण करतो त्या पद्धतीने हे पुस्तक इतकं उत्कृष्ट पद्धतीने लिहिलेलं आहे. एक छोटासा अनुभव सांगतो मी माझ्या, त्याच्यामध्ये एक एक प्रसंग आहे, तर ते प्रसंग मी वाचत होतो आणि वाचत असताना माझा दुसरीचा मुलगा त्याने ते पाहिलं आणि म्हणला, बाबा हे तुम्ही काय करताय म्हणला, मला पण बघू द्या बरं म्हणला, ते तुम्ही काय जग_बदलणारा_बापमाणूस आहे ते. आणि त्यानं बघितलं आणि त्यावेळेस मी सातव्या प्रसंगावरती होतो आणि ते ज्यावेळेस पाहिलं आणि त्यानं घेतलं आणि मग त्याने म्हणला, नाही बाबा म्हणला, हे तुम्ही नाही वाचायचं आता म्हणला, मी वाचणार म्हणला. आणि दररोज तो एक एक प्रसंग वाचतो. मला खरोखरच अभिमान वाटतो की तो म्हणला की याच्यामध्ये इतकं चांगल्या पद्धतीने मला सुद्धा म्हणला ही मी वाचणार. तेच झालं, तेवढ्यावरच नाही तर माझा आठवीचा एक मुलगा आहे, तर तो रमणबाग शाळेमध्ये आहे, तो वक्तृत्व चांगल्या पद्धतीने करतो, सगळ्या बाबतीत आहे. तरी त्याने ते पुस्तक पाहिल्याबरोबर त्याने सुद्धा तो दररोज शाळेत घेऊन गेला आणि 2 दिवसात ते पुस्तक वाचून काढलं. म्हणजे खरोखर हे पुस्तक जे आहे या पुस्तकाचा दर्जा तर उत्कृष्टच आहे, एवढंच नाही तर त्याच्यामधला जो मेसेज आहे, कारण मी सुद्धा मी बरेचसे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे चरित्र वाचले, कारण मला लहानपणापासून एक चरित्र वाचण्याचा छंद आहे, तर मी बऱ्याच महामानवांची चरित्र वाचली, परंतु याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे चरित्र बऱ्याच जण, धनंजय कीरने लिहिली, त्याच्यानंतर शंकरराव खरातांनी लिहिली, बऱ्याच लेखकांनी चरित्र लिहिली, परंतु हे जे पुस्तक लिहिलेलं आहे, हे जे जगदीश ओहोळ सर आहेत, खरोखर अभ्यासपूर्ण पुस्तक लिहिलेलं आहे. आणि याच्यामध्ये खरोखर म्हणजे जे मी सुद्धा वाचलेले नव्हते काय काय प्रसंग, ते आपल्याला याच्यामधून पाहायला मिळत आहेत. म्हणून सर्वांना मी एक विनंती करतो की खरोखर हे जे पुस्तक आहे आपल्याला तर आहेच आहे, परंतु याच्यामधल्या एक एक प्रेरणा की विद्यार्थ्यांसाठी खूप महत्वाचे आहेत. ते मी जे अनुभवले, माझ्या मुलांना ज्यावेळेस ते हातात घेतलं, तो एक मला वेगळ्या पद्धतीने आनंद द्विगुणित करणारा वाटला, म्हणून मी शेअर करण्यासाठी आलो. धन्यवाद.